नमस्कार मंडळी, मी वर्षा, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथं पाहणार आहोत सोयाबीन मसाला. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं एक वाटी मी सोयाबीन घेतलेले आहेत. हे बारीक चंक्स आहेत, तुमच्याकडे जर मोठे चंक्स असेल तर तुम्ही तेही वापरलेत, काहीच हरकत नाही. तर इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे. ते चंक्स आपण आता त्याच्यामध्ये भिजवून घेऊया. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही अर्धा तासासाठी ना हे चंक्स गार पाण्यामध्ये सुद्धा भिजवून घेऊ शकता, पण आपण इथं पटकन करायचं आहे त्यामुळे आपण गरम पाण्यामध्ये इथं सोयाबीन भिजवून घेऊया. दहा मिनिटांमध्ये आपले सोयाबीन चांगल्या प्रकारे भिजवून निघतात. ते बघा, अशा पद्धतीने दाबून बघितले की सोयाबीन पूर्ण आपले इथं भिजलेले आहेत. तर अशा पद्धतीने आता आपण सगळं सोयाबीनमधलं पाणी काढून घेऊया. पूर्ण पाणी मी सोयाबीनमधलं इथलं काढून घेतलेलं आहे, थोडंही पाणी आपल्याला यात ठेवायचं नाहीये. कढई घेतलेली आहे, साधारण एक चमचा आपण इथं ना तेल टाकलेलं आहे. आणि जे आपण चंक्समधलं सगळं पाणी काढून घेतलं होतं ना ते सोयाबीन आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि एक मिनिटासाठी आपण ना फक्त तेलामध्ये परतून घेणार आहोत सोयाबीन. सोयाबीनला असे थोडेसे हलकेसे डाग पडलेले दिसले ना की आपण सोयाबीन इथं काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने केलं ना की सोयाबीनला थोडी वेगळी टेस्ट येते, त्यामुळे अशा पद्धतीने आपण ना थोडेसे परतून घेणार आहोत सोयाबीन. थोडे थोडे डाग दिसायला लागले की आपण परतून घेऊया. अगदी हॉटेल स्टाईल आपला हा सोयाबीन मसाला इथे तयार होतो. सोयाबीन मी काढून घेतलेले आहे. तुम्हाला सेम कढई वापरायची असेल तर सेम कढई वापरा. मी ही तेच कढईमध्ये आपण इथं भाजी कंटिन्यू करणार आहोत. तर त्यात साधारण दोन ते तीन मोठे चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलेलं आहे इथे मी. त्यातच एक चमचा आपण जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले फुलले की तेजपत्ताही आपण त्यातच टाकून घेऊया. तेजपत्ता आपण चांगला फुलून द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर ना मी तीन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक असे चॉप करून, आता आपण ना तीन मध्यम आकाराचे छोटे कांदे ना इथं बारीक चॉप करून घेतलेले आहे, तेही आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन बटनही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. कांदा आपण इथे चांगल्या प्रकारे परतून घेऊया. जराही कच्चा ठेवायचा नाहीये कांदा आपल्याला. त्यातच ना दोन ते तीन लसणाच्या बारीक कट केलेल्या पाकळ्या इथं मी टाकून घेतलेल्या आहेत, त्याही आपण चांगल्या प्रकारे परतून घेऊया कांद्यामध्ये. जो का लसणाचा असं दाताखाली आला ना की खाताना छान लागतं, त्याच्यामुळे तशा प्रकारे आपण लसूण टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर तीन हिरव्या मिरच्या अशा मध्ये कट लावून घेतलेल्या आहेत, त्याही आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत.
भाजीला टेस्ट छान प्रकारे येते, त्याच्यामुळे आपण तीन मिरच्या इथं टाकून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही जर फ्रेश आलं लसूण पेस्ट टाकणार असाल तर एक चमचा लसूण आणि एक चमचा आलं किसून घ्या आणि ते त्याच्यामध्ये टाकून घ्या, आणखीन फ्लेवर छान येतो. मिक्स करून घेऊया आपण चांगल्या प्रकारे. कांद्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आणखी आपण कांदा इथे पाच मिनटं परतून घेणार आहोत. आणि त्यातच मी दोन टमाट्याची प्युरी करून घेतलेली आहे. टमाटे कट करून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आपण, तेही प्युरी आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही एकदा सोयाबीन मसाला करून बघा. हा चमचमीत झणझणीत Soya Masala तितका छान लागतो खायला. तुम्ही कशासोबतही हा खाऊ शकता. टमाटाही आपण चांगल्या प्रकारे इथं परतून घेणार आहोत. टमाटा लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून आपला टमाटाही लवकर सॉफ्ट होईल. तेल साईडने सुटलेलं दिसतच असेल तुम्हाला. काही बेसिक मसाले आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आता. तर मी अर्धा चमचा इथं हळद टाकलेली आहे, एक ते दीड चमचा मी धना पावडर टाकत आहे. कलरसाठी दोन चमचे काश्मीरी लाल तिखट टाकत आहे. हे कलरसाठी असतं, फक्त तिखट नसतं. आणि अर्धा चमचा आपण ना लाल तिखट टाकलेला आहे आणि जो घरचा मसाला असतो तो एक चमचा टाकलेला आहे. तिखट इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कारण का आपण आधी हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळे तिखट आता थोडंसं कमीच टाकायचं आहे. एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया, जेणेकरून जो मसाल्याचा कच्चापणा असतो तोही पूर्णपणे निघून जाईल. पाच मिनिटं आपण ना कवर करून घेऊया झाकण ठेवून, जेणेकरून मसालेही चांगल्या प्रकारे शिजतील आणि आपल्या कांद्याला आणि टोमॅटोलाही थोडंसं तेल सुटन आणि चांगला परतून निघन. पाच मिनिटं झालेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात, साईडने तेलही सुटलेलं दिसतंय, कलरही खूप छान आलेला आहे बघा. एकदा मिक्स करून घेऊया आपण चांगल्या प्रकारे. इथं आपला कांदा टमाटा चांगल्या प्रकारे शिजून निघाला आहे. गॅस आपण बारीक करूया आता. तेलही साईडने सुटलेलं दिसतच असेल. तर आता गॅस बंद करा किंवा एकदम बारीक गॅसवरनं तुम्ही दोन ते तीन चमचे इथं दही टाकून घ्या. दह्यामुळे आपल्या भाजीला टेक्स्चर छान येतं. तर मिक्स करून घेऊया आपण चांगल्या प्रकारे. दही फाटण्याचे चान्स असतात, त्यामुळे गॅस शक्यतो बंद करायचा किंवा एकदम बारीक गॅसवरनं आपण दही टाकून घ्यायचं. मसाल्याचं आणि दह्याचं मिश्रण एकत्र आलं की दही फाटण्याचे चान्स असतात, त्यामुळे एकदम बारीक गॅस इथं आपण करून घेणार आहोत. पाच मिनटं पुन्हा कवर करून घेऊया. तेल बघा किती छान सुटलेलं आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे बघा. एकदा मिक्स करून घेऊया.
चांगल्या प्रकारे मिक्स करूया. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने ना तुम्ही हा सोयाबीन मसाला एकदा नक्की ट्राय करा. जे चंक्स आपण भाजू ठेवले होते ते चंक्स आपण सगळे ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आता एकजीव करून घेऊया चांगल्या प्रकारे. घरात जर भाजीला काही नसेल अशा वेळेस आणि जर घरात चंक्स असेल तर अशा पद्धतीने साधी सोपी घरात सगळ्यांना आवडणार अशी ही रेसिपी आपली इथं तयार होती. आपण मीठ आधी वापरलं नव्हतं त्यामुळे चवीप्रमाणे आता इथं मीठ टाकून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त इथं करू शकता. आता आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवून पुन्हा एक वाफ देणार आहे. पाच मिनिटं झालेली आहेत बघा. आपण आता ह्याला ना एक वाफ चांगल्या प्रकारे दिलेली आहे. झाकण काढून घेऊया. तुम्हाला जर सुकी भाजी ठेवायची असेल सोयाबीन मसाला ना तर अशा पद्धतीने तुम्ही इथं कोथिंबीर टाकून ना गॅस बंद करू शकता. हे आपला सुका सोयाबीन तयार झालेला आहे इथं. पण मी थोडंसं पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आपण आता त्याचा मसाला तयार करतोय त्यामुळं अर्धा ग्लासलाही कमी मी इथं गरम पाणी टाकलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. तुम्हाला पाण्याचं कमी जास्त किती ठेवायचं आहे ना तुम्ही इथं पाणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार इथं तुम्ही कमी जास्त पाणी टाकू शकता. खूप सारी कोथिंबीर टाकून घेऊया आणि पाच मिनटं झाकण ठेवून आपण ना शिजून घेऊया भाजी. तर अशा पद्धतीने आपला सोयाबीन मसाला इथं तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते ही भाजी. तितकीच छान टेम्पटिंग आपली भाजी दिसत आहे बघा. चपातीसोबत, रोटीसोबत, भाकरीसोबत सुद्धा ही तुम्ही भाजी खाऊ शकता. त्याचबरोबर हा भातासोबतही मसाला तुम्ही एन्जॉय करू शकता. तसेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Varsha'srecipeला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही टेक्स्चर, कलर आपल्या भाजीचं पाहतच असाल किती सुंदर दिसत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच आपल्या रेसिपी पाहत जा आणि आवडल्यास फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.